नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही अगदी मजेत आहोत. तुम्ही सुद्धा मजेत असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आज आहे पंधरा जानेवारी, मकर संक्रांती आहे. तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता मित्रांनो साडेसहा वाजले संध्याकाळचे. सुमित्रा बसली आहे. का तिथे बसली होते?
का करावं स्वयंपाक म्हणून विचार करता.
काय करते मग आता?
काहीतरी बनवा लागन.
नाही असं करण्यात हे कणिक साखर, कणिक साखर रोजच्याप्रमाणे हा नेहमीसारखंच
हा. हो, काहीतरी करा लागन आता. काहीतरी करा लागन.
कणिक साखर.
हो.
बाबू कवा आणते का तेल?
आणा.
हा हो बाबू कवा आणते का तेल?
आणन आता.
तर आणते आणते मग वाट पाहत बसली बाबूची.
मग का करायचं? हो.
कसं आहे मित्रांनो, आता साडेसहा वाजले. सुमित्रा तर आली कामा कामा आली. हे आलं हे आलं बा बापू.
आणला.
केवढाचो?
पंचावन्न रुपये.
पंचावन्नचं का? ठेवले ते पैसे, बाकीचे पैसे पंचावन्नचं. मित्रांनो, आताच बापून तेल आणलं दुकानातून. म्हणजे मित्रांनो आता साडेसहा वाजले. सुमित्रा आली कामाधामाहून, थकून भागून आली. तर ते आता विचार करत बसली का करा काय नाही, कारण ते खेड्यातल्या लोकांना पंचायत पडते संध्याकाळी का वस्तू बनवायची. तर मग सुमित्रा म्हणे आता मग सकाळी आम्ही चटणी केली होती, वरण केलं होतं. तसं सुमित्रानं पहिलं वरणच केलं होतं, पण मला चटणी खूपच आवडते. मी म्हटलं चटणी करा म्हणलं, तर सुमित्रानं मग चटणी केली. मी करू लागली चटणी, आणि चटणी एवढी खाल्ली मित्रांनो, जबरदस्त, दिवसभर जबरदस्त वाटते मला चटणी खाल्ल्यामुळे. कामधामा व्यवस्थित झाले दिवसभर आपले चटणी खाल्ल्यामुळे. आता हे आमचं घरचं काम होतं. संध्याकाळपर्यंत आम्ही यसला कापूस आणि मग आलो. आता तिला पडली पंचायत, का करायचं म्हणे सांग म्हणे, रोज रोज वरण का खायचं असतं म्हणे. पण आता खायला लागते वरण मित्रांनो जीवनामध्ये असल्यावर. तर तू आता कणिकच सात तर का?
हो, काहीतरी
तर मित्रांनो कसं आहे, मग अशी तिले संपलं होतं. चटणीचा व्हिडिओ आम्ही काढला होता ना, त्या चटणीला थोडंसं कमी पडलं होतं तेल, तर चटणी जळल्यासारखी झाली ती, खोकले खूप अशी आहे. मग मित्रांनो चटणीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर या चॅनलवर आला असेल किंवा येणार आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त चटणी आम्ही बनवलेली, स्वादिष्ट अशी चटणी आहे ती आमची, खूप टेस्टी लागते चटणी. आम्ही ती चटणी बनवली आहे, व्हिडिओ आला असेल तर पाहू शकता चॅनलवर जाऊन. जमलं तर लिंक व्हिडिओच्या शेवटी देतो, तुम्ही जाऊन पाहू शकता. मग बरं, मग का बनवते ते?
हो.
हां, आता आणलं ना तेल, आता काय विचार करत बसले आता?
हो. हो, बनवतो.
हो
बनवतो.
बनवा पटकन आता. असं आहे मित्रांनो, आता खेड्यातलं जीवनच तसंच आहे ते. तुमची आम्हाला साथ असते. आणि मित्रांनो, व्हिडिओ सध्या कंटिन्यू येत नाही, एक दोन दिवस आड येत आहे. तर मा मागं म्हणजे मागं मी आता सात दिवसा व्हिडिओ टाको, तीन चार दिवसा व्हिडिओ टाको तर चांगलेच चालले. आणि पुन्हा कसं आहे, सध्या मी रोजचे व्हिडिओ टाकत आहो, तर तुम्ही काही जास्त लोक आमचे व्हिडिओ पाहत नाही, जास्त कमेंट आहे तुमच्या येणं बंद झाले आहे. आणि लाईक लाईकही जास्त करत जावा, कमेंट करत जावा, शेअर करत जावा. आणि नवीन जे असाल त्यांनी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलले. असा आम्हा आम्हाला तुमचा सपोर्ट राहू द्या. मी शार्ट व्हिडिओ टाकणं चालू केले होते, छोटे छोटे व्हिडिओ. सबस्क्रायबर आम्हाला लई भेटले, पण ते सबस्क्रायबर लोक आमचे मोठे व्हिडिओ पाहत नाही. तर कृपया असे करू नका. मोठे व्हिडिओ पाहायचे असेल तर करत जावा, करून ठेवा सबस्क्रायबर आणि पाहत जावा आमचे व्हिडिओ. कारण कारण तर लई कठीण काळामध्ये आम्ही दिवस काढले, खराब जीवन काढलं आम्ही आजपर्यंत. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये माहीतच आहे कसं दिवस दिवस काढले आम्ही, कसे आम्ही त्रास भोगले होते, कानाचे असे तसे डोळ्याचे त्रास भोगले होते, अनेक गोष्टी आहे. आणि महाभयंकर अशा कठीण काळ आम्ही काढला. लई लोकांना माहीत आहे, जुने माझे जे सबस्क्रायबर आहे त्यांना हे गोष्ट माहीत आहे. हो ना बोला का?
हो हो.
मित्रांनो, हे आता आम्हाला का करते म्हणता आता तू?
काहीतरी आता जे भोगवणं ते
<laughs> आता सुमित्रा म्हणते काहीतरी काहीतरी, अजून काही सुमित्राचा विचार संपलाच नाही. काहीतरी काहीतरी
बनवतो ना खा.
जे बनवायचं ते बनवा. मला तर वाटते असं बनवतो ना आता, कणिक पटकन बनते आपली, कणिक साचून टाक, पटकन आपली कणिक बनते, जेवणही आपल्या घरी होते पटकन.
हो हो.
मला खूप भूक लाव लागून गेली, दिवसभर काम केलं, मग सात पोळ्या खाल्ल्या तरी पचल्या. मित्रांनो, चटणी आणि सात पोळ्या एवढी टेस्टी चवदार चटणी बनली होती आमची. सात पोळ्या खाल्ल्या, पाच सहा पोळ्या उरल्या होत्या, दोघांनी खाल्ल्या आणि मग भात खाल्ला यांनी. तर मी भात भात काही खाल्लाच नाही मग आज सकाळी. तसं आपण लहानपणापासून खाल्ला खावं, पण नंतर मी भात सोडला होता. नोकऱ्या मी नोकर होतो, बोतल्याकडे होतो नोकर, तेव्हा मला मी व्याया व्यायाम करू आणि जास्त मी भात खाऊ नये, कारण काहून खाऊ नये, भातामुळे अंगात ताकद जात नाही म्हणून. तर मध्यंतरी मी भात खाणं चालू केलं होतं, कारण का भात खाणं चालू केलं होतं, रक्तात साखर वाढली होती माझ्या, तर माझा कान वाहणं चालू झालं होतं. तर कानसुद्धा त्याच्या पुराणच फोडला मग कान, हा कान लहानपणी फोडला होता. त्यात अनेक गोष्टी आता. तर रक्तात साखर वाढल्यामुळे पुन्हा माझा कान पाच महिने कंटिन्यू कान व्हायला होता मित्रांनो.
पाच महिने बरोबर मला झोप लागत नव्हती. कान व्हायला लागला तर ॲटोमॅटिक डोळे खराब झाले ते माझे. तर मी व्यायाम चालू केला, भात खाणं पुन्हा सोडलं, तर ॲटोमॅटिक माझा कान झाला दुरुस्त. आणि माझ्याकडे कानाची औषधी घ्यायला पैसेसुद्धा नव्हते. माझ्या आईचं ब्लड प्रेशर वाढलं होतं. भावानं नेली आईले दवाखान्यात, तर मला पकडू लागायला चाल म्हणे. तर मी माझ्या भावासोबत गेलो पकडू लागाले. तर मी त्या डॉक्टरला म्हणलं का मला एक औषधी लिहून द्या म्हणलं कानाची म्हणलं. तर पहिलं त्याच्या प पहिलं मी वणीच्या दवाखान्यात गेलो होतो. डॉक्टरनं मला औषधी लिहून दिलीच नाही कानाची, कारण माझ्या कानाला पडदा नसल्यामुळे. तर काय त्या दवा डॉक्टरला म्हणलं मी, मला औषध लिहून द्या म्हणलं, भरती व्हा म्हणे, म्हणे भरती अशी अशी लिहून देत नाही म्हणे, भरती व्हा म्हणे. <laughs> बघा आता डॉक्टरचं असं काम आहे. तर माझ्याकडे काही पैसे नव्हते भरतीवाले. मग मी काय केलं, त्या मेडिकलला जेव्हा ते डॉक्टरने चिठ्ठी माझ्याकडे लिहून दिली, त्याला वाटलं की हा सो आला घेऊन माहिले, चिठ्ठी माझ्याकडे दिली. मी चिठ्ठी माझ्या भावाकडे दिली. भाऊ म्हणे चिठ्ठी औषधी घे म्हणे, जे झाले ते पैसे मी देत देतो म्हणे. मग या मी मेडिकलवाल्यापाशी गेलो चिठ्ठी घेऊन. त्यांना ते पाहिलं, ते जे आहे ते दिली औषधी लिहून लिहून का सॉरी ते दिली औषधी काढून. त्याला म्हणलं मी, मला एक औषधी दे बरं म्हणलं कानाची म्हणलं. मग डॉक्टरला माग म्हणे, लिहून माग म्हणे, देतो म्हणे. डॉक्टर लिहून देत नाही म्हणलं, तर माझ्या कानाला पडदा नाही म्हणलं, नाही म्हणे देत नाही म्हणे, देता येत नाही म्हणे. तर म्हणलं मी मेलो तरी चालतं म्हणलं, मला पाच महिने झाले मला झोप नाही म्हणलं, काही बी हो झालं पण काही बिघडत नाही म्हणलं. माझ्या कानाला म्हणलं पडदा, मी कणपटलो म्हणलं, खूपच त्रास दिवस चालले म्हणलं, मी म्हणलं रात्रभर झोप येत नाही म्हणलं, माझी तब्येत झाली म्हणलं खराब, माझी तब्येत झाली म्हणलं वीक. तर त्यानं नाही हो हो म्हणता म्हणता त्यानं दिली एक औषधी. कुठं आहे ते औषधी आपली आहे ना, कुठं का आपली आहे ना, कुठं काय आहे वाटतं, जरी आता तुम्हाला दाखवत नाही, याच्यामध्ये आहे ते औषधी, याच्यामध्ये ठेवून आहे ते, आता काढत बसायला लागते. आता मागच तुम्हाला दाखवली होती, काही व्हिडिओमध्ये दाखवली होती, ती घेतली औषधी, चौऱ्याहत्तर रुपये झाली औषधी. तर ते बातचीत होता होता मग आला भाऊ, तर त्याला सांगितलं भाव, म्हणजे सांगितलं भावाला मी का हे मी घेतली म्हणलं औषधी चौऱ्याहत्तर रुपयाची, मग कान वाहत आहे म्हणलं, किती दिवस झाले म्हणलं, पण झोप नाही तर मीच सांगतो म्हणलं, पण काही हरकत नाही म्हणे, घे म्हणे. मग ते पैसे त्यांना भावाने देऊन दिले. तर ते मी औषधी टाकली तर माझा कान दुरुस्त झाला होता मित्रांनो. अशी घटना घडली तेव्हा म्हणून माझा कान झाला दुरुस्त. सोबत व्यायाम चालू होतं, अनुलोम विलोमसुद्धा चालू होतं, योगासन. तर त्याचा कोणत्या हो का परिणाम म्हणा. आणि पुन्हा डोळ्याचे व्यायाम केले दोन करायला लागलो होतो. कान झाला ठीक, पहिल्या दिवशी फरक पडला, दोन तीन दिवस टाकलं औषध, तेव्हापासून टाकणं बंद आहे. आता मग थोडंसं पण आता दोन तीन दिवसात थोडंसं वाट मला वाटला, वाढल्यासारखं वाटला. त्या दिवशी सोळा भात केलं तर त्या दिवशी मला थोडासा वाटला होता, वाढल्यासारखं वाटला होता.
अरे
दिवसभर वाटे मला त्या दिवशी थोडं भात खाण्या खाण्यापूर्वीच थोडंसं वाटे. वाहत नाही तसं नाही, वाहते गावा का म्हणा, पण ते जास्त काही वाहत नाही, काय जास्त काही तरस नाही कानाचा मला. असं आता झालं, कान झाला ठीक. कान ठीक झाल्यामुळे माझे डोळे झाले ठीक, नाही तर डोळ्यानं वाक अक्षरं वेडे वाकडे दिसायला लागली होती. मला वाटायला लागलं, भीती वाटायला लागली होती का डोळे खराब होते का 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 बाबा म्हणलं, तर तर लय खराब लागायला लागलं होतं त्यावेळी. म्हणजे म्हणाले आपल्या मनाले खराब लागायला लागलं होतं, पण ते देवानं साथ दिली त्यावेळी. डोळे झाले ठीक, कानही झालं ठीक. आता कधी कधी सर्दी थोडीशी असली तर वाहते आता, मग तेवढं काही वाहत नाही आता. चल कवा करतो बा आता तुम्ही
आता बनवतो ना.
बनव पटकन आता. आता तू आता हे बनव पटकन. कोणा
का रे दिवस काढते का?
का होते मग दिसलं तर का चुकीचं आपलं काम करता का बाबू? बाबा त्याचं काय तरी सरप सरप सफाई म्हणते.
हे हे तर धसली तर गेली.
काय काय बाबू का का याच्या याच्या बुडी गेली का?
हे शेंद्रात गेली हे तर.
का त्यांच्या शेतात ते धसले का?
हम्म.
हे मित्रांनो काही बाकीचं काही काही नाही मित्रांनो, सरप सफाई ते नाही का ते सरपासारखे राहते, त्याला म्हणते सरप सफाई, त्याला पाय राहते, ते सरप नव्हे पण ते विषय राहते असं काही लोक म्हणते, मला पक्क
ते आपली असंच. ते काहीच नाही करत.
नाही नाही राहत, नाही राहत, मी पाहिलं नाही राहत.
माहीत नाही. हा तिथे धसली म्हणते सरप सफाई.
हे अशीच.
कोणती गोष्ट काढायला लागली काहीच दाखवते आपलं, काल दाखवते आपलं दुःख, अशीच लावते. चॅनल बनवण्याचं प्रयोजन काय सांगा तुम्ही आता. जीवनातलं सुख दुःख सांगाच लागते प्रेक्षकाले. खेळातलं पटतं कसं लोकाले, कसं काय चालते.